आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. सामान्य प्रशासन विभाग मुंबईचं 3 मे 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. परिपत्रक संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. विषय आहे लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणूक आचारसंहितेचे कालावधी अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे एक आणि पुन्हा आणखीन दोन अपडेट आपण विशेष पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्यास अनुमती देण्याची विनंती भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांना करण्यात आली होती. त्यास अनुसरून भारत निवडणूक आयोगाने संदर्भाधीन 1/5/2024च्या पत्रान्वये निवडणूक आचारसंहितेच्या कालावधीत अनुकंपा तत्वावरील नियुक्त्या करण्यास निवडणूक आयोगाची काही अटीसह हरकत नसल्याचे कळविले आहे. सदर पत्राची प्रत माहिती व त्या आवश्यक कार्यवाहीसह सोबत पाठवण्यात येत आहे. लीना संखे, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांना कॅशलेस वैद्यकीय उपचार, आजार उपचाराबाबत माहिती सादर करण्याबाबत परिपत्रक निर्गमित झालेलं आहे 2 मे 2024चं. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम 16/3/2024ला घोषित झाला असून आतापर्यंत दोन टप्प्यातील मतदानसुद्धा झालेले आहेत. निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यापासून आतापर्यंतच्या कालावधीत बऱ्याच जिल्ह्यात निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त अधिकारी कर्मचारी आजारी पडल्याच्या किंवा मृत झाल्याच्या घटना निदर्शनास येत आहेत. यास्तव निवडणूक कर्तव्यार्थ असताना आजारी पडलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना CAPF, SRPF, BSF अधिकारी कर्मचारी यांचे आजार व त्यांच्यावर उपचारबाबत माहिती तात्काळ मागविण्यात आली आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. त्यानुसार मतदान केंद्रावर किमान आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सांगितले. मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी, ग्लास, विविध माहिती फलक, प्रथमोपचार पेटी, आवश्यक फर्निचर, यामध्ये आवश्यकतेनुसार लाकडी टेबल, प्लास्टिक खुर्च्या, आवश्यकतेनुसार प्रकाश व्यवस्था, स्वच्छता कामगार, मतदारांना रांगेत थांबण्यासाठी सावलीची व्यवस्था, लहान मुलांची खेळणी असलेले पाळणाघर, आवश्यकतेनुसार मार्गदर्शक फलक, मतदान सहायता केंद्र ह्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे श्रीमती ठाकूर घुगे यांनी सांगितले. उष्माघातापासून बचावासाठी प्रथमोपचार सुविधा, उष्णतेची लाट आणि अवकाळी पावसाची शक्यता लक्षात घेऊन आवश्यक सुविधा मतदान केंद्रावर राहतील. जास्तीत जास्त मतदारांनी मतदानासाठी यावे ह्यासाठी मतदान केंद्रावर पिण्याचे पाणी, सावलीची व्यवस्था करण्यात आली आहे. यासोबत खबरदारीचा उपाय म्हणून प्रत्येक मतदान केंद्रावर प्रथमोपचार सुविधा राहणार आहे. यामध्ये ताप, जखम, उन्हाच्या त्रासाची लक्षणे आढळल्यास द्यावयाची प्राथमिक औषधी, ORS powder आदी सुविधा राहणार आहे.